देवदेश धर्मासाठी अहोरात्र झटणारे सोलापूर शहर मध्यचे भावी आमदार, प्रखर हिंदुत्ववादी नेतृत्व अंबादास अण्णा गोरंटला यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंबादास गोरंटला मित्र परिवार.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सलग तिसऱ्यांदा देव देश धर्माचा पाया बळकट करण्यासाठी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याने हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने जल्लोष करण्यात आला. नीलमनगर येथे स्वराज्य प्रतिष्ठान मंडळात शिवरायांची महाआरती व खाऊ वाटप करून आतिषबाजी करण्यात आली. देशाला एक हिंदुत्ववादी विचारांचे व देशाचे हित जाणून काम करणारे असे पंतप्रधान निवडून दिल्याबद्दल तमाम जागरूक मतदारांचे देखील आभार मानण्यात आले. याप्रसंगी सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला, हिंदू राष्ट्र सेनेचे शहर संघटक आनंद मुसळे, प्रभाग 19चे नगरसेवक श्रीनिवास कर्ली, कुरुड मेंबर सिद्धू खुजुर्गी, संकेत विभुते, हिंदू राष्ट्र सेनेचे सोशल मीडिया प्रमुख विनायक नामाजी, प्रवीण कोंडा, अविनाश कुडक्याल, सोनू मरब व स्वराज्य प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.